नमस्कार प्रेक्षकांनो, या ठिपक्यांची रांगोळी मालिकेमध्ये तुम्हाला तर माहिती असेल की अपूर्वा आणि शशांकचा डिवोर्स झाला आहे. कायद्याने ते एकमेकांपासून वेगळं झाले आहे आणि आता हळूहळू मनाने सुद्धा ते एकमेकांपासून दूर होत आहे. पण प्रेक्षकांनो, येणाऱ्या भागामध्ये तुम्हाला आता हे दोघेही एकत्र येताना तुम्हाला नक्कीच दिसणार आहेत. प्रेक्षकांनो, तुम्हाला तर माहितीच असेल की मागे या अपूर्वाने जुईला कॉफी शॉपमध्ये बोलवलेलं असतं आणि याच कॉफी शॉपमध्ये सुमी आणि तिची सासूसुद्धा आलेली असते. सुमी आणि तिच्या सासूमध्ये वाद चालू असतात. सुमी आणि निखिल एकत्र राहत नाही, तसेच इतकं वर्ष झाले तरी सुमीला बाळ नाही म्हणून तिची सासू ओरडत असते. पण आता सुमी सुवर्णाईच्या वाढदिवसाला आलेली असते आणि तिकडे आल्यानंतर ती अपूर्वाला फोन करते आणि फोन करताना ती खूप रडते आणि अपूर्वाला सगळं काही सांगते की तिची सासू मला मूल होण्यासाठी खूप मागे लागले, आता तिला वाटतं की मला मूलच होऊ शकत नाही, यामुळे खूप मनस्ताप मला होतोय. निखिल रावांना काही प्रॉब्लेम नाहीये. सुमी हे सगळं सांगताना खूप इमोशनल होते आणि इकडे घरात आल्यानंतर जेव्हा अपूर्वा शशांकशी बोलत असते तेव्हा ती बोलते की खडूस, मला एक खूप महत्त्वाची गोष्ट तुला सांगायची आहे, मला तुझ्या मदतीची गरज आहे. तेव्हा शशांक विचार करतो की ही माझ्याशी इतकं भांडत होती आणि इतकं का गोड बोलते. यानंतर अपूर्वा सुमीविषयी ज्या काही गोष्टी झाल्या आहेत त्या सगळ्या गोष्टी शशांकला सविस्तर सांगणार आहे. हे सगळं ऐकून शशांकला सुद्धा धक्काच बसणार आहे. सुमीच्या आयुष्यामध्ये हे जे काही प्रॉब्लेम चालू आहेत ते सोडवण्यासाठी अपूर्वा शशांकची साथ मागणार आहे आणि या सगळ्यांसाठी हे दोघेही एकत्र येणार आहेत आणि हे दोघेही मिळून सुमीची समस्या दूर करणार आहेत. प्रेक्षकांनो, कारण का असेना पण हे दोघे काही दिवस एकत्र तरी या निमित्ताने बोलतील. अशाच नवीन व्हिडिओ पाहत राहण्यासाठी माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.